छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत पुणे येथे संस्थापक अध्यक्ष नवनाथ पठारे पाटील यांच्या सूर्योदय प्रतिष्ठान आयोजित सोहळ्यात हजारो शिवशंभू भक्तांच्या उपस्थितीत धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचे पहिले पोस्टर प्रदर्शित करण्यात आले. या प्रसंगी दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील अभिनेता ठाकूर अनुप सिंग याने छत्रपती संभाजी महाराजांच्या अवतारात सोहळ्यामध्ये प्रवेश केला आणि हजारो लोकांच्या गर्दीतील प्रत्येकाला शंभू महाराजांचे दर्शन मिळाल्याचे समाधान व अप्रूप पाहायला मिळाले. प्रदर्शित झालेल्या या पोस्टरमुळे ठाकूर अनुप सिंग छत्रपती संभाजी महाराजांची प्रमुख भूमिका साकारणार असल्याचे स्पष्ट झाले. पोस्टरमध्ये पार्श्वभूमीला भगवान शंकरांची मूर्ती आणि त्यांचे साधक असून पुढे एका हातात भगवा झेंडा व दुसऱ्या हातात त्रिशूल घेतलेले, अंगावर वार आणि डोळ्यात धार असलेले छत्रपती संभाजी महाराज यांचे रौद्र रूप दर्शविण्यात आले आहे. अतिशय नेत्रदीपक अशा या पोस्टरमुळे चित्रपट भव्य आणि ॲक्शन पॅड असणार असे दिसून येते. आता या चित्रपटात अजून कोण कोण कलाकार कोणकोणत्या भूमिका साकारणार याची उत्कंठा चित्रपट रसिकांमध्ये वाढलेली आहे. पुण्यात जन्म झालेला अभिनेता ठाकूर अनुप सिंग हा आकर्षक व्यक्तिमत्व आणि पिळदार शरीरयष्टी यासाठी चांगला ओळखला जातो. त्याने आपल्या उत्तम अभिनयाने दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत प्रामुख्याने तेलुगू आणि काही तामिळ व कन्नड चित्रपट गाजवले आहेत. त्याने सूर्याबरोबर सिंघम थ्री, अल्लू अर्जुनबरोबर सूर्या the soldier, रवी तेजासोबत खिलाडी, साई धरम तेजबरोबर विनर तसेच विद्युत जमवालबरोबर कमांडो दोन हा हिंदी अशा अजूनही अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. यासोबतच दोन हजार तेराच्या महाभारत टी व्ही मालिकेत त्याने धृतराष्ट्राची भूमिका केली होती. ठाकूर अनुप सिंग मूलतः एक बॉडीबिल्डर असल्याने आपल्या शरीराची खूप काळजी घेतो. त्याने दोन हजार पंधरामध्ये बँकॉक थायलंड येथे झालेल्या शरीर सौष्ठव स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले होते. छत्रपती संभाजी महाराजांचे व्यक्तिमत्व उत्तुंग आणि बलदंड होते. त्यामुळे ठाकूर अनुप सिंग यांनी ही भूमिका साकारताना आपल्या व्यक्तिमत्वावर आणि शरीरावर विशेष मेहनत घेतली आहे. उर्वित प्रोडक्शन निर्मित आणि संदीप रघुनाथ मोहिते पाटील प्रस्तुत धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज चित्रपटाचे निर्माते शेखर रघुनाथराव मोहिते पाटील, सौजन्य सूर्यकांतजी निकम, धर्मेंद्र सुभाषजी बोरा आणि केतन राजे निलेशराव भोसले हे आहेत. तर तुषार विजयराव शेलार दिग्दर्शन करत आहेत. कथा आणि पटकथा संदीप रघुनाथराव मोहिते पाटील आणि डॉक्टर सुधीर निकम यांनी लिहिली आहे. हा चित्रपट दोन भागात मराठीसह हिंदी, तामिळ, तेलुगू आणि कन्नड अशा पाच भाषांमध्ये प्रदर्शित होणार असून यातील पहिला भाग दोन हजार चोवीसमध्ये लवकरच भेटीला येणार आहे.
marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.